नमस्कार मंडळी, रेश्माच किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आजची रेसिपी जवस चटणी. लठ्ठपणा, केस गळती, सांधेदुखीवरती उपयुक्त अशी रोज एक एक चमचा खायची आणि या सगळ्या गोष्टींपासून दूर राहायचं. चला तर मग कशी बनवली ते पाहूयात. करायला अतिशय सोपी आणि खायला अतिशय चविष्ट अशी जवस चटणी. जवस चटणी बनवण्यासाठी इथे मी जे साहित्य लागणार आहे ते काढून घेतलेलं आहे. चला तर मग दाखवते मी तुम्हाला. इथे एक वाटी जवस घेतलेला आहे, असं अर्धी वाटी तीळ घेतलेले आहेत, अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. लसूण भरपूर असा घालायचा आहे कारण लसणाचा चव खूप छान येते या चटणीला. दोन टीस्पून सुक्या नारळाचा किस घेतलेला आहे. बेडगी मिरची दीड टीस्पून इतकी घेतलेली आहे. डाळं घेतलेला आहे दोन टीस्पून आणि मीठ घेतलेलं आहे चवीनुसार. दोन कढीपत्त्याचा डेंटल आणि एक मोठा चमचा जिरे घेतलेले आहेत. असं हे सगळं साहित्य घ्यायचं. चला आता रेसिपीला सुरुवात करूयात. कढई गरम करत ठेवायची, एकही थेंब तेल घालायचं नाही. कढई चांगली कडकडीत गरम झाली की जवस घालून घ्यायचे आहेत. जवस चांगले मंद आचेवरती खरपूस असे भाजून घ्यायचे. जवस भाजून घेतले की बरेच दिवस चटणीला काही होत नाही, अगदी छान राहते. त्यामुळे जवसाची चटणी बनवताना जवस छान भाजून घ्यायचे. जवस चांगले तडतड आवाज यायला लागला जवसामधून की जवस काढून घ्यायचे. एकसारखं मीडियम गॅसवरती छान असे जवस भाजून घ्यायचे. फक्त जवस भाजताना एकसारखे हलवायचे, अजिबात गॅस ब चालू असताना सोडून जायचे नाहीत, नाहीतर जवस जळले जातात आणि तसाच जळल्याचा वास आपल्या चटणीला येऊ शकतो. म्हणून जवस भाजताना तसेच ठेवून जायचं नाही. आता असे तडतडले जवस की काढून घ्यायचे. याच्यामध्ये आता तीळ घालून घ्यायचे. तीळ चांगले तडतड उडेपर्यंत भाजायचे नाहीत बरं का. तीळ थोडेसे गरम करून घ्यायचे, जेणेकरून आपले तीळ कडू लागणार नाही. जास्त भाजले तीळ तर कडू लागतात. थोडेसे गरम करून घ्यायचे. गरम करून घेतल्यानंतर लगेचच तीळ काढून घ्यायचे, जास्त जवसासारखे भाजून नाही घ्यायचे, थोडेसेच भाजायचे. एकसारखे हलवत हलवत मस्त असे हेही तीळ भाजून घ्यायचे. ज्याप्रमाणे सांगते त्याप्रमाणे व्यवस्थित जर चटणी केली तर लहान मुलंसुद्धा आवडीने खातात. माझ्या मुलींनाही फार आवडते. अजिबात तिळाचा रंग बदललेला नाहीये, अशा आहे तसेच पांढरे शुभ्र आहेत. थोडेसे गरम करून घेतलेले आहेत. आता डाळं घेतलं होतं दोन टीस्पून, तेही भाजून घेणार आहे मी. बऱ्याच दिवसासाठी चटणी राहणार आहे आपल्याकडं, त्यामुळे मी भाजून घेते. तुम्ही जर थोडीशाच प्रमाणात करत असाल तर नाही भाजले डाळं तरीही चालेल. हे डाळं भाजकेच असतात, परंतु थोडेसे गरम करून घेते. पावसाळ्याचे दिवस आहेत, थोडे डाळं मऊ झाली होती म्हणून मी भाजून घेतली. जर तुमची कुरकुरीत असतील तर नाही भाजले तरीही चालतील. चला आता डाळही छान भाजून घेतले, तेही काढून घेऊयात. सुकं खोबरं दोन टीस्पून घेतलेलं आहे, आता ते घालून घेते. त्याचाही रंग बदलेपर्यंत छान भाजून घ्यायचं तेही.
प्रत्येक गोष्ट छान भाजून घेतली की खमंग अशी चटणी होते, खूप रुचकर लागते. खोबरं लालसर झालेलं आहे, चला आता काढून घेऊयात खोबरंही. खोबरं काढून घेतलं. जिरे थोडेसे भाजून घेणार आहे, सुके जिरे असेच भाजून घ्यायचे आहेत, भाजल्यामुळे खूप छान लागतात. जिरे भाजल्यानंतर काढून घेऊयात. आणि कढी आता कढईमध्ये आपण जे अर्धी वाटी शेंगदाणे घेतले होते ते शेंगदाणे घालून घ्यायचे आणि चांगले कुरकुरीत होईपर्यंत बारीक गॅसवर भाजून घ्यायचे, जेणेकरून कुरकुरीत असे होतील आणि चटणीत खाताना अगदी छान लागतील. दोन मिनिटापर्यंत छान कुरकुरीत होईपर्यंत शेंगदाणे भाजून घेतले. आता शेंगदाणे सगळे काढून घेऊयात. शेंगदाणे काढून घेतल्यानंतर त्याच्या दोन डेंटल घेतले होते त्याही घालायचे आहेत आणि चांगल्या कुरकुरीत होईपर्यंत त्याही छान भाजून घ्यायच्या आहेत, जेणेकरून त्याही खाताना अगदी रुचकर आणि टेस्टी लागतील. गॅसवरती एकसारखा हलवत हलवत कुरकुरीत होईपर्यंत छान भाजून घेऊयात. एक अर्धा मिनिटात ह्या चांगल्या भाजल्या जातात. चांगलं व्यवस्थित कुरकुरीत रंग बदलेपर्यंत कढीपत्ता एक दोन मिनिटात भाजला जातो. आता हे सगळं भाजून घ्यायचं. हे सगळं मी भाजून घेतलेलं आहे. शेंगदाणे, जवस, तीळ, डाळ, खोबरं, जिरे सगळं व्यवस्थित भाजून घेतलं. आता मिक्सरचं छोटंच भांडं घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला एकदम बारीक अशी चटणी नको आहे, अगदी दरदरी अशी हवी आहे, म्हणून मिक्सरचं छोटं भांडं घ्यायचं. यात अगदी छान होते. जवस, शेंगदाणे, तीळ, डाळ, खोबरं सगळं सगळे जे भाजून घेतलेले इन्ग्रेडियंट्स आहेत ते सगळे इथं मी घालून घ्यायचे आहेत. भरपूर लसूण घालायचं बरं का, लसूणने खूप छान चटणी होते. बेडगी मिरचीची पूड आहे म्हणून जास्त घातली आहे, रंगासाठी आणि तिखटासाठी मी हीच वापरलेली आहे. तुमच्याकडे झणझणीत चटणी आवडत असेल तर जास्त प्रमाण केलं तिखटाचं तरीही चालेल. आता झाक मीठ घालायचं, झाकण लावायचं आणि थोडं थोडं थांबून थांबून मिक्सर फिरवत आपल्याला छान असा मिक्सरवरती वाटून घ्यायचं आहे. हे असं हलवायचं आणि व्यवस्थित वाटून घ्यायचं आहे. या पद्धतीने चटणी सगळी वाटून घ्यायची. अगदी दरदरीत अशी छान चटणी रेडी झालेली आहे. किती सुंदर दिसते ना, खायलाही अप्रतिम आहे बरं का. चला आता प्लेटमध्ये काढून दाखवते मी तुम्हाला. अगदी छान अशी चटणी रेडी झालेली आहे. रंगही खूप सुरेख आलेला आहे. अशी जवस चटणी करून पहा, लहान मुलांनाही खूप आवडते, खूप टेस्टी आणि रुचकर होते. किती छान आहे ना, अगदी सुंदर लागते खायला. सॅलडवरती टाकून, भाजीवरती, भाजी पोळीसोबतही खाऊ शकता तुम्ही. खूप टेस्टी आणि रुचकर होते आणि शरीरासाठी फार उपयुक्त आहे. एकदा नक्की ट्राय करून पहा. चला आता तुम्हाला बाउलमध्ये काढून दाखवते. हाताने असे वरून भुरभुरली तरीही सुटली जाते, अजिबात चिकट झालेली नाही. एक थेंबही तेलाचा न वापरता मस्त अशी चटणी होते. बरेच दिवस चांगली राहते. दोन तीन महिने फ्रीजच्या बाहेर ठेवली तरीही खूप सुंदर लागते. पण माझ्याकडे दोन तीन महिने अजिबात राहत नाही बरं का. आमच्या घरात सगळ्यांना खूप आवडते ही चटणी. किती छान झालेली आहे ना, अगदी सुटसुटीत आणि मस्त अशी.
तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी हे कमेंट करून नक्की सांगा आणि रेसिपी जरूर बनवून पहा, खूप आरोग्यदायी बहुगुणकारी आहे. रेसिपी आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ चॅनलवरती पाहत राहा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत ब बाय. स्वस्त खा आणि मस्त रहा. Like share subscribe. ब बाय.